नमस्कार मंडळी, स्वागत आहे Aaroh and Lifestyle. आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे आमचा एक साधा पण मस्त दिवस. सकाळचा आरोहचं स्कूल रुटीन, माझा वॉक, घरची कामं आणि संध्याकाळचा गरबा. चला तर मग सुरुवात करूया. सकाळी उठून बघते तर काय पाऊस चालू होता. खरं तर कॅनडामध्ये गेली दोन दिवस सतत पाऊस पडतोय, पण आरोहला स्कूलला जायचं होतं म्हणून आम्ही लवकर उठलो आणि आज आरोह पण माझ्यासोबत लवकर उठला होता. मग काल रात्री तो रोजच्यापेक्षा लवकर झोपला होता, त्यामुळे आज थोडंसं लवकरच उठला. मग आम्ही दोघंही मस्त खाली आलो, कर्टन्स ओपन केले, त्यामुळे छान उजेड येतो गॅलरीमधून घरामध्ये. पण आज थोडासा अंधारच होता, पावसामुळे थोडंसं घरामध्ये अंधार अंधार वाटत होता. आणि इकडे बघा, आरोहचं उठल्या उठल्याच त्याच्या गाड्यांसोबत खेळणं चालू होतं. मस्त पार्क केल्या गाड्या आणि अजून परत गाड्या आणून तिथं पार्क करत होता. असं त्याचं खेळणं चालू होतं. मग आरोह जोपर्यंत खेळत होता तोपर्यंत मी पटकन त्याचा टिफिन तयार केला आणि आजच्या टिफिनमध्ये मी व्हेज रोल दिलं होतं. आणि खेळता खेळता आरोह बसला किचनमध्ये त्याच्या गाड्या घेऊन आणि त्यांनी इथं पण त्याच्या गाड्यांची पार्किंग लावली आणि त्याचं किचनमध्येच चालू झालं खेळायला. मी टिफिन बनवत होती तोपर्यंत तो त्याच्या त्याचं खेळत होता किचनमध्ये. आणि इथं रेडी झाले होते मस्त खमंग व्हेज रोल. त्याला मी असंच फोल्ड करून रोल केले, कारण त्याला खा हातात घेताना छान खाता येईल म्हणून, आणि स्कूलमध्ये सांडला वगैरे तर प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी त्याला असेच करून देते. मग आरोहला रेडी केलं आणि आम्ही निघालो होतो स्कूलला जायला. तर मजेशीर गोष्ट म्हणजे स्कूलला जातानाच पाऊस थांबला होता. आणि इथं बघा, आरोह आणि मी मस्त स्कूलला जात होतो. सकाळी सकाळी छान वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. आरोह पण मस्त रेडी झाला होता. तर बघा, हीच आहे आरोहची स्कूल. इथं कॅनडामध्ये स्कूलला युनिफॉर्म नसतो, पुस्तक देखील फार नसतात, फक्त टिफिन आणि बॉटल द्यावी लागते. पहिले दोन वर्ष तर किंडर गार्डनमध्ये मुलांना खेळत खेळतच शिकवतात. A B C D, one two three आणि बरंच काही प्रॅक्टिकली ते गोष्टी शिकवतात. तिथे खूप साऱ्या टॉईज असतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात, ज्यातून मुलं खूप काही शिकतात. नंतर त्याला सोडलं आणि मी निघाली होती वॉकला. तर बघा, चालत असताना लक्षात आलं की fall सीझन सुरू झाला आहे आणि त्यामुळेच बघा इथं झाडांची पानं किती सुंदर रंगाची झाली आहेत. खरंच खूप छान वाटत होतं, सकाळी सकाळी एवढं फ्रेश वाटत होतं हे एवढे सुंदर कलर बघून. मग वॉक करायला गेले आणि इथं बघा परत मला एक झाड दिसलं होतं, मस्त कलर आहे याचा, केशरी, नारंगी, रेड असे मस्त. आणि बघा किती छान फॉल झाला आहे. तर इथं फॉल सीझनमध्ये मस्त फोटोशूट वगैरे पण करतात, खूप छान फोटो येतात या फॉल सीझनमध्ये. छान छान झाडं झालेली असतात रंगीबेरंगी, त्यामुळे फोटोशूट पण छान होतो.
नंतर वॉक करून घरी आले, पण घरामध्ये आणि किचनमध्ये सगळीकडे टॉईज आणि सकाळचा पसारा होता. आरोहला स्कूलला जायचं असतं सकाळी, त्यामुळे सकाळची बरंच कामं मी बाजूला ठेवत असते आणि त्याचा आधी आवरून घेते आणि नंतर त्याला स्कूलला सोडलं की मग घर आवरणं आणि सकाळची कामं ते सगळं करते. तर इथं बघा आज कचऱ्याचा पण ट्रक आला होता आणि इथं बघा कचऱ्याची सिस्टीम कशी असते. त्या ट्रकला एक लॅडर असते आणि ते लॅडर असा कचरा पूर्ण उचलून घेऊन डायरेक्ट ट्रकमध्ये ओपन होते. तर इथं बघा त्यांनी कचरा कसा टाकला आहे. तर अशी ही सिस्टीम इथं कचऱ्याची आहे. मग आधी सर्व किचनमधला पसारा आवरला, गॅस वगैरे पुसून घेतला, सर्व किचन साफ केलं आणि इथं बघा आरोह जातो त्यामुळे सर्व पसारा तसाच असतो किचनमध्ये, म्हणून आधी सर्व किचन आवरून घेतलं. त्यामुळे जरा बरं वाटतं किचन आवरलं की. मला ते किचन किचनमध्ये पसारा असला की मला काहीच कामं सुचत नाही, त्यामुळे मी आधी किचन आवरून घेतलं. आणि आरोहचे टॉयज पण इथं होते किचनमध्ये पडलेले, त्याच्या गाड्या त्यांनी आणून ठेवल्या होत्या, मग त्या नेऊन ठेवल्या. सर्व घरातला पसारा आवरला आणि नंतर स्वतःसाठी मस्त आलं टाकून चहा बनवला. बाहेर पाऊस चालू होता त्यामुळे मस्त आलं घालून चहा बनवला होता. आणि सकाळच्या धावपळीमध्ये हा चहा नंतर मस्त रिलॅक्स करतो, त्यामुळे मी आरोह गेल्यावर आरामात चहा घेत असते. आणि आज तर पाऊस चालू होता त्यामुळे विचार करत होते की मस्त गॅलरीमध्ये जाऊन चहा घेऊ आणि मग तसंच केलं. गॅलरीमध्ये गेली चहा घेऊन आणि पावसाचा आनंद घेत मस्त चहा पिला. तर खूप छान थंड थंड वाटत होतं आणि त्यामध्ये गरम गरम चहा, मग काय विचारायलाच नको, खूप छान वाटलं. मस्त पावसाचा आनंद घेत चहा पिला, थोडा वेळ रिलॅक्स झाले आणि नंतर बाकीच्या कामाला लागले. आणि मग आम्ही संध्याकाळी गरबा खेळायला गेलो. इथे कॅनडामध्ये खूप छान गरबा होतो, सगळे उत्साहाने सहभागी होतात आणि खूप मज्जा आली. इथं गुजराती खूप आहेत त्यामुळे गरबा नवरात्रीमध्ये दरवर्षी होतोच. मग आम्ही पण यावर्षी आलो होतो गरबा खेळायला, मग आम्ही पण मस्त गरबा वगैरे खेळला, एन्जॉय केला आणि नंतर घरी आलो.
तर हा होता माझा आजचा दिवस. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर पण करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.